माझ्या मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळविना. अमृतापेक्षाही गोड आहे माझी मराठी भाषा, असं संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. हजारो वर्षांपूर्वी या प्राचीन मराठी भाषेमध्ये महाराष्ट्रातल्या संतांनी अति उच्च कोटीचं साहित्य लिहिलं. शेकडो वर्षांची परंपरा आहे आपल्या मराठीला. पण या मराठीला आत्ता कुठे अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, त्याबद्दल तुम्हा सर्व मराठी माणसांचं, मराठी मनाचं खूप खूप अभिनंदन. पण अभिजात भाषा नेमकं कशाला म्हणतात आणि हा दर्जा मिळाल्यामुळे आपल्या मराठीला काय फायदा होणार आहे आणि हा निर्णय घ्यायला एवढा वेळ का लागला, बघूया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात आणि महत्त्वाचं. मराठी भाषेसह 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने गुरुवारी घेतला. त्यामध्ये बंगाली, पाली, प्राकृत, आसामी आणि आपली मराठी या भाषांचा समावेश आहे. जगभरातील मराठी माणसांकडून अनेक वर्षांपासून मागणीत असलेला हा निर्णय केंद्र सरकारने अखेर मान्य केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला, असे केंद्रीय माहिती आणि प्रसारण खात्याचे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितले. आता एखादी भाषा अभिजात कशी ठरते ते बघू. कोणत्याही भाषेला अभिजात दर्जा देण्याचा अधिकार केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाला असतो. गृह मंत्रालयाने 2005 मध्ये हा अधिकार सांस्कृतिक खात्याकडे दिला. आता या भाषेला अभिजात दर्जा देण्यासाठी पुढील काही निकष आहेत. भाषेचा नोंदवलेला इतिहास अतीव प्राचीन स्वरूपाचा, म्हणजे तब्बल 1500 ते 2000 वर्ष जुना पाहिजे. अन्य भाषांसमूहाकडून उसनी न घेतलेली अस्सल साहित्याची परंपरा त्या भाषेत पाहिजे. अभिजात भाषा ही आजच्या भाषेपेक्षा वेगळी पाहिजे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी 2013 पासून प्रयत्न सुरू होते. या संदर्भात अहवाल सादर करण्यासाठी राज्य शासनाने 10 जानेवारी 2012ला ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली मराठी भाषा तज्ज्ञ संशोधकांची एक समिती स्थापन केली. या समितीने इतिहास संशोधन करून काही जुने संदर्भ, प्राचीन ग्रंथ, पुरातन काळातील ताम्रपट, कोरीव लेख, शिलालेख इत्यादी प्राचीन गोष्टींचे पुरावे देऊन अहवाल शासनाला सादर केला. या अहवालामध्ये मराठी ही अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी कशी योग्य भाषा आहे असं पुराव्यांसहित स्पष्ट केलं होतं. हा अहवाल 12 जुलै 2013ला केंद्र सरकारला पाठवला गेला. त्यानंतर इंग्रजीमधील अहवाल सुद्धा 16 नोव्हेंबर 2013ला पाठवण्यात आला. यानंतर या प्रस्तावाबाबत मुख्यमंत्री, मंत्री, मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव यांच्या स्तरावर सातत्याने केंद्राकडे पाठपुरावा करण्यात आला. केंद्र शासनाकडे सतत पाठपुरावा करण्यासाठी सेवानिवृत्त अधिकारी ज्ञानेश्वर मुळे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती सुद्धा स्थापन केली गेली. पण हा अभिजात दर्जा मिळाल्याने आपल्या मराठीला काय फायदा होणार आहे बरं, बघूया.
याआधी संस्कृत, तामिळ, कन्नड, तेलुगू आणि ओडिसा या भाषांना अभिजाततेचा दर्जा देण्यात आला. त्यानंतर या भाषांसाठी काही संस्था उभारल्या गेल्या. या भाषांमधल्या प्रकल्पांना पाठबळ देण्यासाठी आर्थिक तरतूदही केली गेली. यात प्रत्येक भाषेसाठी दरवर्षी काही कोटी रुपये दिले गेले. भाषा संवर्धनासाठी या दर्जाचा फायदा होतो. मराठीच्या बोलींचा अभ्यास करणं, संशोधन करणं, साहित्य संग्रह करणं यामुळे सोपं होईल. भारतातील 450 विद्यापीठांमध्ये मराठी शिकवण्यासाठी सोय केली जाईल. प्राचीन ग्रंथ अनुवादित करता येतील. महाराष्ट्रातील सर्व 12,000 ग्रंथालयांना सशक्त करण्यासाठी मदत होईल. मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती, विद्यार्थी आदी लोकांना भरपूर मदत मिळेल. अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळाल्यामुळे त्या भाषेत विशेषतः शैक्षणिक आणि संशोधन क्षेत्रात रोजगाराच्या अनेक संधी निर्माण होण्याची शक्यता आहे. अभिजात भाषातील प्राचीन ग्रंथांचं जतन करणं, दस्तऐवजीकरण, डिजिटायझेशन, भाषांतर करणं, प्रकाशन आणि डिजिटल मीडियामध्ये नोकऱ्या निर्माण होतील. अभिजात भाषा दर्जामुळे त्या भाषेचा जागतिक स्तरावर सांस्कृतिक आणि शैक्षणिक प्रभाव पडण्यास मदत होईल. आता या निर्णयावरती राजकीय क्षेत्रातून बऱ्याच प्रतिक्रिया आल्या, त्या बघूया. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की मराठी भाषा हा भारताचा अभिमान आहे. या अद्वितीय भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल खूप अभिनंदन. हा सन्मान म्हणजे मराठी भाषेने आपल्या देशाच्या इतिहासाला दिलेल्या समृद्ध सांस्कृतिक योगदानाचा गौरव आहे. मराठी भाषा ही कायमच भारतीय वारशाचा आधारस्तंभ राहिली आहे. मला खात्री आहे की अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे ही भाषा शिकण्यासाठी असंख्य लोकांना प्रेरणा मिळेल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. तर यावर भाष्य करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय की अखेर माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. एका लढ्याला यश आलं. यासाठी महाराष्ट्र सरकारने केंद्राकडे सतत पाठपुरावा केला होता. आपल्या लाडक्या भाषेचा यथोचित सन्मान केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्रसिंह शेखावत यांचे मी आभार मानतो. या कामामध्ये अनेक मराठी भाषक, विचारवंत, भाषेचे अभ्यासक, साहित्यिक आणि समीक्षकांचं मोठं सहाय्य झालं, त्यांचेही मनपूर्वक आभार. तर मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी नेहमी आग्रही भूमिका घेणारे राज ठाकरे यांनी असं म्हटलंय की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळायला पाहिजे ही मागणी मी मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानात नरेंद्र मोदी यांच्यासमोर केली होती. त्या मागणीची आज पूर्तता झाली. याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि तमाम केंद्रीय मंत्रिमंडळाचे मी खूप आभार मानतो. तर ज्येष्ठ साहित्यिक रंगनाथ पठारे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना म्हटलंय, उशिरा का होईना मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला याचा आनंद आहे. 11 वर्ष पाठपुरावा करत असलेल्या मागणीला अखेर केंद्राने मान्यता दिली.
पण दरम्यान महाराष्ट्रात लवकरच विधानसभा निवडणुका होणार आहेत, त्याआधी हा निर्णय घेण्यात आला. मराठी भाषेसंदर्भातील या मागणीचा गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अनेकदा उल्लेख झाला. तसेच महाराष्ट्रातील विधानसभेतही हा मुद्दा विरोधकांकडून उपस्थित केला जाण्याची शक्यता होती, पण आता ही शक्यता नाहीशी झाली. पण गेल्या कित्येक वर्षांपासून मागणीत असलेला हा निर्णय आता निवडणुकीच्या तोंडावरच का घेण्यात आला, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा.